विरारमध्ये दोन कॉलेज तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. बिल्डिंगच्या टॅरेसवरून पडून हा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती आहे आणि ही घटना घडली आहे विरार पश्चिमेच्या आगाशी पुरापाडा परिसरात. त्या ठिकाणी मी उभा आहे. ही जी इमारत आहे या इमारतीचं काम सध्या सुरू आहे. 18 माळ्याची इमारत आहे आणि काल संध्याकाळी इथे वॉचमॅन आपली ड्युटी करत होता आणि अचानक जोरदार आवाज झाला. त्यामुळे हा वॉचमॅन बाहेर आल्यावर त्याला पाहिलं तर दोन जी मुलं आहेत की त्यांचा ते वरून खाली पडलेले आहेत आणि त्यांची नावं असं आहेत, शान घेरुई हा 20 वर्षाचा आहे आणि आदित्य राज सिंग हा 21 वर्षाचा आहे. आणि नेमका हा प्रकार काय घडला अजूनही कळू शकला नाही. पोलीस तपास करतात. ही घटना घडल्यानंतर पोलिसांनी दोघांचे मृतदेह ताब्यात घेतलेला आहे. शवविच्छेदनाचं काम सुरू आहे आणि ह्या घटनेनंतर चर्चांना जो सुरुवात झालेली आहे. ह्या दोन्ही तरुणांच्या मुलांचं असं म्हणणं आहे की हे आमची मुलं जी आहे की आत्महत्या करू शकत नाही, या मुलांना वरून कोणीतरी फेकलेलं आहे, त्यामुळे ही आत्महत्या आहे की हत्या आहे की काही घातपात आहे हे करू शकलेलं नाही. कारण जर प्राथमिक अंदाज घटनास्थळावरून पाहिलं तर जर वरून जर कुठलेही कोणाला वरून फेकलं तर मध्ये डिस्टन्स खूप आहे, परंतु हे मृतदेह दोघं बाजूबाजूला कसे पडले हा देखील प्रश्न विचार करायला लावणारा आहे. त्यामुळे ही घटना घडल्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे जी आपली फिरवलेली आहेत, नेमकं झालं काय, ही मुलं जी आहेत की आतमध्ये गेले कसे हा देखील प्रश्न उपस्थित झालेला आहे. कारण इथे जर सिक्युरिटी असेल आणि मजूर संध्याकाळच्या वेळेला काम करून आराम करत असेल त्याच्या रूममध्ये, तर हे दोन मुलं आतमध्ये गेले कसे की ते अन्य कुठल्या मार्गाने गेलेले आहेत. आणि हे ज्या ठिकाणी काम चालू आहे तिथे 3 ते 4 CCTV आहेत. बांधकाम व्यावसायिकांनी हे संपूर्ण CCTV पोलिसांना दिलेलं आहे. पोलिसांनी सर्व CCTV ताब्यात घेतलेले आहेत आणि त्या अनुषंगाने तपास सुरू आहे. नेमका पोलीस देखील चक्रावलेले आहेत की अशी घटना घडू कशी शकते आणि ज्या हे नेमकं नाव कोणाचं कळू शकलं नाही, कारण घटनास्थळावर बिल्डरचा जो बोर्ड होता तो देखील कोणीतरी फाडलेला आहे. आता नेमकी हत्या आहे आत्महत्या आहे कळू शकले नाही. आणि ही जी दोन कॉलेजची मुलं होती ही नालासोपाऱ्यामध्ये राहतात आणि यातला हा एक आदित्य राजसिंग हा BMS करत होता, मदर मेरी स्कूलमध्ये नालासोपाऱ्याला हे शिकत होते. आणि एका मुलाने जी रेल्वेची परीक्षेसाठी तो प्रयत्न देखील करत होता आणि तो रेल्वेची परीक्षा लवकर त्याचं स्वप्न होतं की रेल्वेची परीक्षा पास होऊन रेल्वेमध्ये नोकरी करायची, परंतु हे स्वप्न देखील अधुरं राहिलेलं आहे. आता यांच्या मागे नक्की काय कारण आहे की तिसरा देखील एक मुलगा आहे, त्याला Arnala पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलेला आहे, त्याची चौकशी पोलीस करतात. त्यामुळे नेमकी हे काय गौड बंगाल हे कळू शकलं नाही आणि हा संपूर्ण प्रकार जो आहे पोलिसांच्या तपासानंतर उघड होणार आहे. नेमकी ही मुलं इथे आली कशी, त्यांना वरून टाकणारा कोण आहे, या मुलांचा या कन्स्ट्रक्शनशी काही संबंध नसताना आतमध्ये गेले कसा, हा सर्व गोष्टी ह्या विचार करायला लावणार आहेत आणि पोलीस तपासानंतरच ही संपूर्ण घटना समोर येणार आहे. सध्या आपण एवढंच सांगू शकतो की दोन मुलं जी आहे वरून पडली आहेत, पण ती कशी पडली ते सर्व पोलीस तपासात होईल. परंतु या संपूर्ण दोन्ही मुलांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि दोघं जण जे आहेत की सध्या बोलण्याच्या मनस्थितीत तरी त्यांनी मीडियाशी बोलण्याचा प्रयत्न केला. नेमकं वडिलांचं म्हणणं काय आपण ऐकूयात आणि पोलिसांनी काय माहिती दिली ती देखील ऐकूयात.
काल रात्री साधारण 9-9:30च्या दरम्यान Arnala police स्टेशन येथे एक कॉल प्राप्त झाला होता की जो ओलांडा नाका आहे त्या परिसरामध्ये एक अंडर कन्स्ट्रक्शन इमारतीचं काम चालू आहे, तिथून दोन मुलं खाली पडून मयत झालेली आहेत अशी माहिती मिळाली होती. तात्काळ पोलीस फोर्स जो आहे तो तिथे आमचे सर्व ऑफिसर पोहोचले. पोहोचल्यानंतर आसपासचा परिसर जो आहे तो सर्व तपासण्यात आला. संशयास्पद काही आढळून आलेलं नाही. झालेल्या घटनेच्या संदर्भाने तात्काळ ADR जो आहे तो दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या अनुषंगाने पुढील तपास जो आहे तो तपास करण्यात येत आहे.
त्याच्यामध्ये कुणाला ताब्यात घेतलंय चौकशीसाठी काय?
नाही, चौकशी चालू आहे, ताब्यात घेण्याचं नाही आहे.
प्रकरण?
आणखीन मुळात कुठल्या कारणामुळं झालेलं आहे या गोष्टीचा तपास चालू आहे. आणि दोन्ही मुलं आहेत ही कॉलेजमध्ये तिसऱ्या वर्षाला शिकणारी आहेत मार्केटिंगचे. तर त्या अनुषंगाने आणखीन जो अधिक तपास आहे तो आमचे ACP Sunil Jaybaye यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे अर्नाळाचे पोलीस इन्स्पेक्टर आणि जे सर्व टीम आहे ती सर्व टीम करत आहे.
बॉडी पडली आहे का काय? तर वडिलांनी पण आरोप केला की हत्याच असेल असं.
हे बघा, सुरुवातीला जे आहे आम्ही सर्व बाजूनी सर्व अँगलनी याचा तपास करत आहे. सुरुवातीची जी प्राथमिक माहिती आहे ती मुलं पडल्यानंतर तात्काळ त्या बिल्डिंगसाठी जो एक वॉचमन तिथे नेमलेला होता त्या वॉचमननी आवाज ऐकल्यानंतर ते पाहिलं आणि तात्काळ पोलीस स्टेशनला कळवलेलं आहे. आणि पोलीस स्टेशनला कळवल्यानंतर साधारण 4 मिनिटांमध्ये आमचा स्टाफ जो आहे तो स्पॉटवरती पोहोचलेला आहे. आणि ती साधारणतः 18 माळ्याची बिल्डिंग आहे, त्यामुळं बिल्डिंगवरून खाली येण्याचा जो वेळ आहे तो सुद्धा म्हणजे चालत येण्याचा वेळ जवळपास 10 मिनिटापेक्षा जास्त वेळ लागतो. आणि त्याच्या अगोदरच आमचे स्टाफ जो आहे तो ऑलरेडी स्पॉटवरती पोहोचलेला आहे.
हुआ है, क्या आरोप है आपका?
एक्चुअली दो बच्चे आए, तीन थे एक्चुअली, दो नीचे, एक नीचे खड़ा था, एक ऊपर आया मेरे लड़के के साथ में। तो ये दोनों बोले कि चलो गार्डन घूम के आते हैं, वृंदावन गार्डन में। तो वहाँ से औरत चाय वाय पिए, घर पे पानी वानी पिए, फिर नीचे उतरे साथ में ये लोग। साथ में उतरने के बाद बोले कि औरत बोले कि हम लोग आ रहे हैं 10 मिनट में। औरत फ़ोन की मेरी 3:20 पे। फिर बोले, लड़का मेरा बोला मम्मी मैं 10 मिनट में आ रहा हूँ घर पे। फिर ये लोग वो बोले कि दोबारा कॉल करने लगी 3:30 बजे औरत, तो फ़ोन नहीं लगा उसका। फिर औरत घबरा गई मेरी, बोली बच्चे लोग का फ़ोन नहीं लगा। तीनों जन का नंबर हम लोग ट्राई कर रहे हैं 3:30 से, तीनों जन का फ़ोन बंद आ रहा है। तो लास्ट में हम लोग जब परेशान हो गए, पूरा एरिया छान मारे, कहीं कुछ पता वता नहीं चला। फिर लास्ट में हम लोग कंप्लेन किए चौकी में जाके, वेस्ट में, ईस्ट में गए, फिर इनके घर पे पहुँचे हम लोग। फिर यहाँ से पता चला कि नहीं बच्चे हैं, घूमने गए होंगे, अभी आ जाएंगे। मगर हमको तसल्ली नहीं था, हमारे बच्चे कभी ऐसे किए नहीं अभी तक।
तो फिर हमको लास्ट में पता चला ना इस चौकी से कि आप अर्नाला आ जाओ, यहाँ पे चौकी के पास। यहाँ पे आने के बाद पता चला कि आपका लड़का क्या नाम है, बोला आदित्य सिंह नाम है उसका, उसका फादर मैं हूँ। तो इन्होंने बताया कि ठीक है चलिए आप देखिए बॉडी, जैसे बोले कि हॉस्पिटल में एडमिट हुआ है। तो मैं बोला चलिए सर दिखाइए। तो यहाँ पे आके देखे तो मेरे बच्चे का एक्सीडेंट मर्डर हुआ है। समझ लो। ये लोग बोले कि एक्सीडेंट हो अपने आप से सुसाइड किया है, मगर नहीं सर उसका मर्डर हुआ है, दोनों बच्चे का मर्डर हुआ है।
तो तीसरा था वो?
तीसरा उसका पता नहीं अभी पकड़ा गया है। वो बोला मैं नहीं जानता, मैं उससे बात कांटेक्ट में नहीं हूँ एक महीने से, वो दोनों बच्चे से।
लेकिन वो तीन जन निकले थे ना घर से?
हाँ, तीन जन निकले थे। वो बोले, दोनों लड़के बोले कि वो नीचे खड़ा है बाइक लेके, नई KTM bike खरीदा है वो लड़का। बोले हम लोग साथ में जाएंगे, एक स्कूटी और एक बाइक से।
आप किस आधार पर कह सकते हो कि ये मर्डर हुआ?
सर हमारे घर पे वो लड़के आए, बोले इनका लड़का आया, बोला कि अब आंटी हम लोग जा रहे हैं नीचे, अभी आ रहे हैं घूम के 10 मिनट में। और एक लड़की के चक्कर में ये सब सारा बवाल हुआ है, मुझे ऐसा लगा। बाद में पता चला कि मेरे लड़का बताया कि पापा एक लड़की थी, उससे वो लोग का झगड़ा थोड़ा बीच में झड़प हुआ था। तो बीच में वो इनका लड़का बोला कि चलो भाई हमारा सॉर्ट आउट करवा, दोनों जन बोले दोस्त सॉर्ट आउट करवा दे आदित्य। तो वो लड़का मेरा बोला चल ठीक है हम करवा दे। एक बार इसके पहले सॉर्ट आउट करवाया था अपना नवरात्रि में। तो अभी ये लोग सॉर्ट आउट कराने के बहाने पता नहीं कैसे भाई का इधर उधर गए ये लोग, इधर आने के बाद इधर ऐसा हो गया कांड। और उनके घर पे लड़की 12 बजे घर पे गई थी उसी दिन जिस दिन मर्डर हुआ।
आदित्य सिंह क्या करता था, कितने में का पढ़ता था, कौन से?
पढ़ता था सर, वो सुबह जाता था कॉलेज,
कौन से ईयर में पढ़ता था, क्या पढ़ता?
14वीं में इसका ग्रेजुएशन कंप्लीट होने वाला है इस साल।
अच्छा, ऐसा।
उसके बाद बैंक का पढ़ाई कर रहा था, रेलवे फार्म भर रहा था।